सफेद काकडी भाव पंचवीस रुपये, पंचवीस रुपये काकडी. गवार भाव एकशे तीस रुपये. टोमॅटो भाव पंचवीस रुपये, कच्चा पक्का टोमॅटो पंचवीस रुपये भाव. कोबी भाव सोळा रुपये, सोळा रुपये किलो कोबी. हा टोमॅटो दिलाय तेवीस रुपये, तेवीस रुपये किलो टोमॅटो.
काय?
मका भाव सात रुपये, सात रुपये किलो मका. टोमॅटो भाव पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो टोमॅटो. कोबी भाव सोळा रुपये. अठ्ठावीस करा शेलार. टोमॅटो भाव अठ्ठावीस रुपये, एक नंबर टोमॅटो अठ्ठावीस रुपये भाव. जाडगावार भाव साठ रुपये, साठ रुपये जाडगावार. टोमॅटो भाव सव्वीस रुपये, सव्वीस रुपये टोमॅटो. घोसाळ भाव पस्तीस रुपये. भेंडी भाव पंचावन्न रुपये. हा टोमॅटो दिलाय पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो टोमॅटो. टोमॅटोचे आज जरा भाव कमी आहेत. वांग भाव सत्तर रुपये, सत्तर रुपये किलो वांग. घेवडा भाव बावीस रुपये, बावीस रुपये घेवडा. वांग भाव सत्तर रुपये, सत्तर रुपये किलो वांग. सवळ्या रिटर्न राहतील आज. टोमॅटो एक शिल्लक राहिला काय, अजून सहा टोमॅटो पण शिल्लक राहिलेत. आज जरा मार्केट डाऊन झालं इकडचं. नमस्कार, काय गेल्या पालेभाज्या आज?
नमस्कार.
कोथिंबीर काय झाल्या?
अं, कोथिंबिरी एक दोन टक्क्याने वाढलेली आहे.
हम्म.
कोथिंबिरी पाच ते गावरान कोथिंबीर दहा रुपये गेलेली आहे, तशी पाच ते सात रुपये छापलेले आहेत.
पाच ते सात, गावरान दहा रुपये.
हो, गावरान दहा.
मेथ्या काय झाल्या?
अं, मेथ्या पंधरा ते बावीस रुपयापर्यंत गेल्यात.
पंधरा ते बावीस मेथी.
हो, मेथी.
पालक
पालक अं, दहा ते चौदा रुपये.
दहा ते चौदा.
हो.
शेपू
शेपू शेपू प दहा ते चौदाच.
शेपू पण सेम भाव.
हो.
मुळा,
मुळा खपलेला आहे बारा रुपये भाव.
कांदापात,
कांदापात कांदापात आठ ते चौदा रुपये.
पुदिना कढीपत्ता,
पुदिना दहा रुपये, कढीपत्ता दहा रुपये. आज अं, चवळई अं, तेरा रुपये खपलेली, दहा ते तेरा.
चवळई. अजून काय होतंय पालेभाज्या काय?
बाकी अं, लाल माठ खपलेले दहा रुपये.
लाल माठ दहा रुपये.
हो. बाकी माल मालाची आवक अं, मेथ्यांची आवक वाढलेली आता आणि धान्याची आवक अं, जरा थोडी घटलेली आहे, पण अं, बाजार जरा स्थिरच आहेत.
आवक कशी आहे?
पण आज उठाव झाला मालाला व्यापारी असल्यामुळे आणि आज शुक्रवार पण उद्या बंद असल्यामुळं आज माल अं, सगळा सेल झाला. बाकी धन्यवाद.